मित्र हो, विश्वास महत्वाचा असतो. विश्वास, विश्वास काय महत्वाचा असतं? विश्वास महत्वाचा असतो. लक्षात आलं ना? विश्वास महत्वाचा असतो. माणसाचा श्वास हा विश्वासावर अवलंबून असतो. दुर्दैवानं गल्लीपासून दिल्लीपर्यंत विश्वासच राहिला नाही. लोक विनोदानं म्हणतात, विश्वास फक्त भोपळ्यात आहे, भोपळ्यात. आम्ही असं म्हणतो, देवीचा रोगी कळवा आणि बक्षीस मिळवा, तसा शब्द पाळणारा नेता कळवा आणि बक्षीस मिळवा. या बोटावर थुका, या बोटावर. लहान मुलाला आई चंद्र दाखवताना कानाला धरून उचलते, चबक चबक बघितला का चंद्र म्हणते. असे चंद्र नेत्याचं प्रमाण वाढत चाललंय, लोकाला मूर्ख बनवणं चाललंय. मग याला जबाबदार जनता किती आहे? जेव्हा मी वारंवार सांगतोय की लातूर जिल्ह्याच्या, Nanded जिल्ह्याच्या राजकारणात एकमेव नेता दिलीप दगडोजीराव देशमुख, प्राण जाय पर वचन निभाय, जिथं जमत नाही तिथं नाद सोडला. आणि त्यानंतर रमेश खरात, शब्द दिलेला पाळणारे माणसं दुसऱ्या बाजूला वरबडून खरडून कुस्करून बदल्यात पैसे, नोकरीत पैसे, गुत्तेदारीत पैसे, एखादा इलेक्शन फंडाला त्याच्यामध्ये पैसे. अरे काय चाललंय, कुठं नेऊन ठेवलाय पक्ष? आणि अशा एका परिस्थितीचं विश्लेषण करत असताना लातूर जिल्ह्यात एका बाजूला भाजप, भाजपचे पाच कारभारी, पाच कारभाऱ्यात कसं होतंय काय नाही शेवटपर्यंत सांगता येत नाही. अर्चना पाटील यांना प्रभारी केलं, त्यांना का काढलं हे अजून कोणी काय खुलासा केला नाही किंवा कळलं नाही. दुसऱ्या बाजूला संभाजीराव आले. आता मला सांगा, अहमदपूर नगरपालिका नगराध्यक्ष कुणामुळे आला? बाबासाहेबांच्या चुकीमुळे आला. त्या ठिकाणच्या ओबीसीच्या नेत्यांनी ताकद लावली म्हणून आला. उदगीर कोणामुळे आला? संजय बनसोडेंनी त्याग केला म्हणून आला. पण इथं मार्केटिंग करणारी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. गोरगरिबाला आडवा आणि जिरवा ही प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये सुदैवानं योगायोगानं महानगरपालिकेची गेली निवडणूक लातूरची महानगरपालिकेची आपली Nanded ची निवडणूक, लातूरची निवडणूक मी जवळून पाहिले. त्यावेळेस संभाजी पाटील निलंगेकर हे प्रभारी होते, इकडेही होते तिकडेही होते. सारा maharashtra फार मोठ्या अपेक्षेनं उद्याचं maharashtra चं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहत होता, काय घडलं, कशामुळे बिघडलं, हे चिंतन करायची वेळ आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये रमेश कराड असतील, डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर असतील, अभिमन्यू पवार असतील, नंतर संजय आपले संभाजीराव पाटील निलंगेकर असतील, आणि यांनी युती करणार का नाही राष्ट्रवादी बरोबर, विक्रांत गोजमगुंडेचा प्रवेश झाला की सगळी झोपे गेलेली राष्ट्रवादी, देशमुख धार्जिनी राष्ट्रवादी खळबळून जागे झाले. आणि एका बाजूला हे जागे झाले आणि विक्रांत हवेत का हवेत, हवेत म्हणजे आम्हाला हवेत का हवेत असं चित्र निर्माण झालं. संजय बनसोडे निश्चित एक चांगला माणूस म्हणून आम्ही बघतो, गरिबीतनं कष्टातनं पुढे आलेला म्हणून बघतो. उदगीरसाठी फार मोठा त्याग केला आणि उदगीर नगरपालिका त्यांनी आणली. त्या ठिकाणी जर त्यांनी नगराध्यक्ष पदाला अडून बसले असते तर कुणीही माईचा लाल काहीही करू शकला नसता. आणि हुडे सबसे बडे काय के सबसे बडे कोई आ नहीं सकता अरे, अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये हुडेंचं झालं. रेणापूरला आम्ही अभिमन्यू पवारचं सांगत होतो, मी नेहमी म्हणतोय समज समज कर समज को समजो, लाख समजाया पर ना समजा. आणि काय करायचंय मला, मी काय सुपारी घेतली का त्यांना संपवायची किंवा आणायची? पण दुर्दैवानं नेतृत्वानं नेत्र उघडे ठेवून कान ठेवून जवळच्या माणसाला प्रामाणिकपणे विचारलं पाहिजे, बोललं पाहिजे, पण ते घडत नसताना या पलटी मारा यार, कैसा मारा, एक ही मारा, सॉलिड मारा. अरे हलकी ही माझी देवावरची श्रद्धा ह्याचं प्रतीक आहे. आणि मी काय म्हणलं, उसकी बद्दुआ जरूर लगेगी. किसकी बद्दुआ? बडोर के गुरुजी की बद्दुआ जरूर लगेगी. आणि ज्या ठिकाणी माणसं थांबतात त्या ठिकाणी देव काम करत असतो. आणि प्रत्येकानं मी सांगत होतो की येणाऱ्या काळामध्ये संभाजीराव पाटील हा अभिमन्यू तुम्हाला कुऱ्हाडीचा दांडा गोत्यास काळ ठरणार. आणि आजही सांगतोय की तुम्ही सगळ्यांनी मिळून मिसळून राहिलं, सत्ता बरेच लोक म्हणतात काय होणार, अरे तुम्हाला नगरपालिका महानगरपालिका आणायची का, कशी आणायची? अहो जे महा आमदारकीला इच्छुक होते तेच लोक जर तुम्ही एकाच काय म्हणतात क्रायटेरियामध्ये येणार असाल, कसं जमताय? निलंग्याला निलंगा पॅटर्न म्हणून सगळे बदलले. लातूरमध्ये मात्र ज्यांनी ज्यांनी अर्चना पाटलांना विरोध केला त्यांच्या विरोधात जाणीवपूर्वक तिकीट द्यायचं. लोक बोलून दाखवत नाहीत, प्रत्येकाला सुरक्षितता पाहिजे. एका व्हिडिओत amit deshmukh म्हणाले लातूर सुरक्षित. कशाचं सुरक्षित भैया? अहो तुम्ही बोललात दवाखान्याचं सोडलात, तुम्ही बोललात मंगल कार्यालयाचं सोडलात, तुम्ही बोललात विविध विषयाचं सोडलात. अहो तुम्ही तुमच्या वडिलाच्या नावाचा रस्ता सात सात वर्ष करू शकला नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला नाट्यगृह लातूरकरांचं स्वप्न का पूर्ण होऊ शकला नाही? त्याला जेवढे जिम्मेदार संभाजीराव पाटील निलंगेकर आहेत तेवढे जिम्मेदार amit deshmukh आहेत. अरे लोकांच्या स्मशानभूमी भावनाशी खेळता, नाटकं लावता, लोकांना पर्याय मिळणार गेलाय, कुणी धाडस दाखवणार गेलाय. याचा अर्थ <coughs> सगळेच कामातून गेला असं कोणी म्हणत असेल ते चुकीचं आहे. उमेदवाऱ्या कशा कशा मिळतात? कुणा कुणाच्या नवरा बायकोच्या, कुणा कुणाच्या बहीण भावाच्या, कुणा कुणाच्या नात्यागोत्याच्या, कुणा कुणाच्या तालुक्यातल्या, कुणा कुणाच्या कार्यकर्त्याचा. ज्याचा लातूरमध्ये कार्य शून्य. दोन कोटीचा डीपीडीसीचा बजेट आलं आणि त्यांनी काम केलं नाही. जमणार साहेब. कार्यकर्ते हे लातूर आहे, लातूर हे शिवराज पाटलांचं लातूर आहे, हे केशवराव सोनवणेंचं लातूर आहे. इथं भयमुक्त लातूर लोकाला पाहिजे. amit deshmukh लक्ष देत नाहीत, हे नीट वागत नाहीत, काय करणार? आणि अशा एका परिस्थितीमध्ये आजची अवस्था जर बघितली, लातूरमध्ये अठरा प्रभाग आहेत, सत्तर एकूण जागा आहेत, ज्यामध्ये भाजपच्या छत्तीस, राष्ट्रवादी काँग्रेसची एक आणि काँग्रेसच्या तेहतीस. आम्ही तीन चार जागेचं बोलत होतो, त्या ठिकाणी जो पंधरामध्ये उमेदवार दिला, डम्मी दिला, पडला ना. आणि अशाच प्रकारची अवस्था तुम्ही जर Nanded चं बघितलं, मी Nanded मध्ये उद्या आज मतदान असताना बोललो होतो, झरीबोरीचे देशमुख, आयुक्तांचे सासरे संभाजीराव पाटील, मी आणि आमचे काय नाव ना भाजपचे जिल्हा शहर अध्यक्ष, काय होणार निकाल? मी निकाल सांगितला होता. पोकर्णाच्या मुलाला पाडायला हे न पडतंय, हंबर्लेच्या मुलाला पाडायचा हे न प्रयत्न करते, ह्याच्या मुलाला पाडायचा गेल्यामुळे एक दोन तीन चार भागा जागा गेल्या आणि क्रॉस सेटिंगमुळे गेल्या. आणि चित्र काय झालं की त्या ठिकाणी एकट्या काँग्रेसच्या अशोकराव चव्हाण यांच्या त्र्याहत्तर जागा होत्या, भाजपच्या सहा जागा होत्या आणि ज्यामध्ये अल्पसंख्याकाचे तेवीस उमेदवार होते. अशा एका परिस्थितीत सुज्ञ मतदारांनो जागे व्हा, दगाबाज लोकांपासून सावध राहा, या बोटाचा थुका या बोटावर करणाऱ्यापासून सावध राहा. फक्त ऍक्शन किंग नको, नाटकी नको, सभेत दंडवत घालणं नको. माई बापाच्या इमानदारीनं काय काय केलं सांगा अमितराव, तुम्हाला लोकांनी मत दिलते. सांगा संभाजीराव, का अर्ध्यात डाव सोडला, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी, हे नाही जमणार. आणि लातूरमध्ये लोकांना मूर्ख बनवणं मुश्किल आहे. लोक बोलत नाहीत, लोक घाबरतात. वागा बोले तैसा. अहो मी ह्याच्या पुढे थांबलो सिद्धेश्वर मंदिरापुढं, मी सिद्धेश्वराची शपथ खाऊन सांगतो, पुण्या सिद्धेश्वराची, सिद्धेश्वर ग्रामदैवताची का सभेतल्या एखाद्या सिद्धेश्वर नावाच्या कार्यकर्त्याची? आणि अशा एका परिस्थितीमध्ये लातूर आणि नांदेड महानगरपालिकेचा विचार करत असताना आपल्याला अत्यंत गांभीर्यानं विचार करावा लागणार आहे. आपण बैमानी, बनवा बनवी, या बोटावरचा तुका या बोटावर, तिकीट वाटपामध्ये पन्नास टक्के घो घोटाळा तर तिकीट वाटपात होतोय. आणि म्हणून मित्र हो, तुम्हाला जे वाटतंय बोला, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.